म्हशीच्या दुधाचं उत्पादन कमी झाल्याने मोठे शॉर्टेज होत आहे. त्यामुळे घरोघरी दूध पोहोचवणाऱ्या एक दूध उत्पादक लघु व्यावसायिक हा चक्क म्हशीच्या दुधाच्या कॅनमध्ये पॅकेटचं दूध भेसळ करतो आहे. या व्हिडिओतून दूध भेसळीचा संपूर्ण प्रकार दिसून येत आहे. हा संपूर्ण प्रकार अकोला शहरातल्या मोठ्या उमरी भागात घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार धोतर्डी गावातील एक दूध उत्पादक शेतकरी हा मोठी उमरी तसेच जठारपेठ भागात दूध पोहोचवण्यासाठी दररोज जात असतो. आता उन्हाळ्याची चाहूल लागल्याने दुधाचे मोठे शॉर्टेज होत आहे. त्यासाठी दूध कमी पडू नये म्हणून या पठ्ठ्यानं चक्क किरकोळ दुकानातून दुधाचे पॅकेट खरेदी केले आणि आपल्या म्हशीच्या दुधामध्ये भेसळ केले आहे, असे तो खुद सांगत आहे. याचाच हा व्हिडिओ आहे. हा दूध भेसळीचा प्रकार उमरी भागातीलच एका हॉटेलवर सुरू होता. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी हा खेळ सुरू असल्याचं समोर आलं आहे.
हे गायचं दूध आहे
हे पॅकेटचं
आणि हे म्हशीचं दूध म्हणून विकताय ना?
आता ते कमकुवत त्याला उन्हाळा लागला ना.
म्हशी दूध नाही देत ना.
हा?
म्हशी दूध नाही देत, काय करतो?
उन्हाळा लागला की शॉर्टेजच येते.